आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani शहरासाठी महत्वाकांक्षी असलेली भूमिगत गटार योजना आणि सुधारित पाणी पुरवठा योजना राज्य शासनानं मंजूर केलेली आहे. या योजनेअंतर्गत महापालिकेचा कोट्यावधी रुपयाचा हिस्सा सुद्धा राज्य सरकार भरणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दुपारी परभणीत आयोजित केलेल्या जाहीर सभेतून दिले. परभणी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री फडणवीस यांची आज परभणीत जाहीर सभा झाली. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर, माजी आमदार रामदास बोर्डीकर, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, माजी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, बाळासाहेब जाधव यांच्यासह अन्य नेते यावेळी उपस्थित होते. तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या भाषणातून केंद्र पुरस्कृत अमृत योजनेतून परभणी महापालिकेला मंजूर भूमिगत गटार योजनेला चारशे नऊ कोटी रुपये प्राप्त होणार आहेत. त्यात केंद्र व राज्यापाठोपाठ महापालिकेचा तीस टक्के हिस्सा अपेक्षित आहे, परंतु महापालिका तो तीस टक्के हिस्सा देऊ शकणार नाही हे वास्तव आहे. त्यामुळेच अमृत योजनेअंतर्गत या महत्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत महापालिकेचा तीस टक्के हिस्सा देखील राज्य सरकार अदा करेल असं त्यांनी यावेळी सांगितलं. या योजनेच्या निविदा प्रकाशित झाल्या असून पुढील प्रक्रिया जलद गतीनं सुरू होत असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. परभणी महानगरपालिका स्थापनेपासूनच आर्थिकदृष्ट्या कमकुवत राहिली आहे. महानगरपालिकेअंतर्गत प्रत्येक नेतृत्वानं महापालिकेऐवजी स्वतःचा विकास साधला आहे. त्यामुळं परभणी विकासापासून कोसो दूर राहिली आहे. परभणीकर हे खरोखरच भोळेबाबडे आहेत. जगात जर्मनी आणि भारतात परभणी असा डायलॉग नेते मंडळींनी मारल्यावर टाळ्यांचा गजर करतात, मात्र दुर्दैवानं त्यातून परभणीकर बोध घेत नाहीत. जर्मनीचा विकास झालाय, आता परभणीचा विकास कधी होणार याचं चिंतन झालं पाहिजे असं देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितलं. परभणी महापालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परभणीत आले असले तरी त्याचा परभणीकरांवर फार काही परिणाम पडणार नाही. या महापालिकेमध्ये भाजपच्या केवळ सहा ते सातच जागा येतील, तर परभणी महापालिकेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार असल्याचं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. महापालिका निवडणुकीतील महायुतीतील पक्ष अत्यंत दुबळे असल्याचं देखील ते यावेळी म्हणाले.
परभणी ते गंगाखेड या महामार्गावर ब्राह्मणगाव फाटा इथं आज सकाळी नऊच्या सुमाराला ट्रक आणि दुचाकी यांचा समोरासमोर अपघात झाल्यानं दुचाकी चालक आतिश जाधव हा जागीच मृत्युमुखी पडला आहे, तर दुचाकीवर पाठीमागे बसलेले कृष्णा जाधव हा गंभीर झाला आहे. या घटनेबाबत माहिती मिळताच तत्काळ महामार्ग पोलीस केंद्र परभणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंगारे, जमादार संजय पुरी व श्याम काळे तसंच अंमलदार उत्तरेश्वर घुगे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन अपघातातील जखमी व्यक्तींना एक छोटा हत्ती रिक्षा थांबवून तात्काळ दवाखान्यात पाठवून दिलं. अपघातातील ट्रक आणि दुचाकी रस्त्याच्या बाजूला सारून येथील वाहतूक सुरळीत करण्यात आली. दरम्यान तिथे जमलेल्या लोकांना समजावून सांगून रस्त्याच्या बाजूला करून रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराची आता लगबग सुरू झाली असून आज जुना पेडगाव रोड येथील दत्त मंदिरामध्ये खासदार संजय जाधव यांच्या हस्ते प्रचाराचं नारळ फोडून प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवाराच्या प्रचाराला आज सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, विवेक कलमे, रोहिणी धापसे, वनिता हके, अहेजम खान आदींची उपस्थिती होती. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटावर टीका करताना सांगितलं की येणाऱ्या महापालिकेत आमची सत्ता येणार असल्याचा दावा त्यांनी यावेळी केला. आगामी परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांची उद्या सहा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता परभणीत जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. ही सभा वसमत रस्त्यावरील अक्षदा मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली. भाजपा प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या दौऱ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून परभणीच्या विकासासाठी आणि शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी ही सभा परिवर्तनाची नांदी ठरेल असा विश्वास पालकमंत्री मेघना बोर्डीकर, निवडणूक प्रमुख सुरेश वरपुडकर, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी व्यक्त केला आहे. या जाहीर सभेला भाजपचे सर्व उमेदवार, आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, कार्यकर्ते आदींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय.
परभणी शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांना आवश्यक असलेले विविध परवाने व अधिकृत मंजुरीसाठी महापालिकेमध्ये मोठी गर्दी होत असल्याचं चित्र दिसतं. सध्या निवडणूक परवान्यांसाठी केवळ एकाच खिडकीची व्यवस्था असल्यानं सर्व प्रभागातील उमेदवार, प्रतिनिधी व कार्यकर्त्यांना याच ठिकाणी तासनतास प्रतीक्षा करावी लागते. त्यामुळे वेळेचा अपव्यय होत असून निवडणुकीची तयारी व प्रचारावर त्याचा परिणाम होत असल्याची नाराजी उमेदवारांकडून व्यक्त केली जाते. एकाच खिडकीवर वाढलेल्या गर्दीमुळे अनेकदा वादविवाद, शाब्दिक चकमकी व गोंधळाची परिस्थिती निर्माण होत असून महापालिकेनं याकडे लक्ष देण्याची मागणी होऊ लागली आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हेच माझे ध्येय आहे, कारण सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठीच आपण राजकारणात आलोय. त्यामुळे गोरगरिबांच्या प्रश्नासाठी सदैव रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याची आपली तयारी आहे. युवकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत शिक्षण, रोजगार व आरोग्य या मूलभूत विषयांवर सातत्यानं आवाज उठवला आहे. कारण मतासाठी नाही तर सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आपण काम करतो, अशी स्पष्टोक्ती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिली आहे. सुप्पा इथं प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामपंचायत कार्यालय नवीन इमारत बांधकामाचं भूमिपूजन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या शुभहस्ते झालं. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या कार्यक्रमाला बालाजी लटपटे, हनुमंत मुंडे, गजानन माने, शेषराव सलगर, गोविंद सानप, समाधान चिलगर, भास्कर ठवरे, राजेभाऊ कांबळे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गंगाखेड तालुक्यातील धारासूर इथं आज बस प्रतीक्षालयाचं भूमिपूजन करण्यात आलंय. धारासूर येथील प्राचीन ऐतिहासिक राज्य संरक्षित स्मारक गुप्तेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक, पर्यटक व ग्रामस्थांना सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात त्यासाठी बसचं प्रतीक्षालय इथं उभारण्यात आलंय. गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या आमदार निधीतून हे प्रतीक्षालय उभारण्यात येत असून याचं भूमिपूजन कृष्णाजी सोळंके, प्रताप कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महादेव सोळंके, दगडू जाधव, कुलदीप जाधव, लक्ष्मण कदम, बालासाहेब नेमाने, नारायण शिंदे, निवृत्ती कदम, शेषराव कदम आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत नवचेतना महिला प्रभाग संघ भोगावदेवी तालुका जिंतूर यांच्या वतीनं वार्षिक आमसभा तसंच नव्यानं सुरू करण्यात आलेल्या पेटीकोट सेंटरचा उद्घाटन कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी महिलांनी उद्योग व व्यवसायाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचं आवाहन माथुर यांनी महिलांना केलं.
यावेळी उमेद अभियानाच्या प्रकल्प संचालिका श्रीमती डॉक्टर स्मिता पाटील, गटविकास अधिकारी सुभाष मानकर, जिल्हा व्यवस्थापक दीपक दहे, जिल्हा व्यवस्थापन कक्षातील विठ्ठल मुळे, धनंजय भिसे, कृष्णा मेटकर आदींची उपस्थिती होती. परभणी महानगरपालिका निवडणूक प्रशिक्षण कार्यक्रम कल्याण मंडपम आणि कृषी विद्यापीठ इथं संपन्न झाले. या ठिकाणी मतदान जनजागृती करण्यात आली असून उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थ्यांना मतदान करणार अशी शपथ घेतली. तसंच शहरामध्ये अनेक ठिकाणी गीत, संगीत व नाटकाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येते. यावेळी निवडणूक अधिकारी नितीन नार्वेकर, निवडणूक निर्णय अधिकारी जीवराज दापकर, विद्या मुंडे, पांडुरंग माचेवाड, गणेश शिंदे आदींची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात सामाजिक वनीकरण विभागांतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची आढावा बैठक आज संपन्न झाली. बैठकीत शासनाच्या सामाजिक वनीकरण योजनांची प्रभावी प्रचार व प्रसिद्धी करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व यंत्रणांशी समन्वय साधून माहितीची देवाणघेवाण करावी असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. सामाजिक वनीकरण अंतर्गत अधिकाधिक वृक्ष लागवड वाढवण्यासाठी रस्ते, कालवे, लोहमार्ग, दुतर्फा तसंच गट लागवडीसाठी उपलब्ध क्षेत्राची सविस्तर माहिती संकलित करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.